वेकोलीच्या कोळसा वाहतुकीने आमचे आयुष्य काळवंडले आहे. गेल्या 3 हंगामांपासून पीक मातीमोल झाले असून प्रशासन केवळ आश्वासनांची खैरात करत आहे. आता सहनशक्ती संपली आहे. 7 दिवसांत नुकसानीचा तिढा न सुटल्यास खानला फाट्यावर बेमुदत रस्ता रोको करून कोळसा वाहतूक पूर्णपणे रोखली जाईल, असा आक्रमक पवित्रा माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी घेतला आहे. या आंदोलनात सरपंच हेमंत गौरकर यांच्यासह खानला व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उतरणार आहेत.
वेकोली वणी एरियाच्या कोळसा खाणीतून कोलगाव, आबाई फाटा, खानला, शिरपूर मार्गावरील रस्त्यालगतच्या शेतपिकाचं कोळसा धूळ प्रदूषणानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होत असताना वेळोवेळी पत्र, निवेदनं, आंदोलनं करण्यात आली, आश्वासनं देण्यात आली, पण त्याची पूर्तता होत नसल्यामुळे आता कापूस अनुसंधान केंद्र, पंजाबराव कृषी विद्यापीठ संशोधन केंद्र, निरी या सर्वांनीच धूळ प्रदूषणाने शेतपिकाचं नुकसान देते असा अहवाल दिल्यामुळे ते लवकरात लवकर सर्वे करणे आणि उत्पादन बाजारभावानुसार भरपाई देणे यासाठी आम्ही आंदोलन करतो आहे. 7 दिवसाची मुदत दिली. जर असं होत नसेल तर लोकशाहीच्या मार्गाने न्याय्य आंदोलन करण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग या ठिकाणी उरत नाही. कोळसा धूळ प्रदूषणाने त्रस्त असलेले खानला ग्रामस्थ, शेतकरी आणि ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय हेमंतजी गौरकर यांनी लोकांची शेतपिकाची होणारी नुकसान लक्षात घेऊन पुढाकार घेतला आणि या आंदोलनातसुद्धा या रस्त्यावरील सातही गावातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील.